गेले दोन दिवस सतत कोसळत असलेल्या पावसामुळे भांडूपच्या खिंडीपाडा परिसरात दरड कोसळली आहे. मंगळवारी संध्याकाळी या दरडीचा काही भाग कोसळला होता आणि त्यासोबत काही घरं देखील कोसळली होती. तर बुधवारी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास आणखी माती खचल्यानं काही घरं मातीबरोबर खाली आली होती. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीच जीवितहानी झाली नाही. भांडूप पश्चिमेकडील खिंडीपाडा परिसरात मंगळवारी संध्याकाळी अचानक दरड कोसळली. ओमेगा शाळेच्या समोर असलेल्या साई निकेतन गृहनिर्माण संस्थेमध्ये ही दुर्घटना घडली आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे ही दरड कोसळली आहे. पावसाळ्यात दरड कोसळण्याचा धोका असल्यानं आधीच या परिसरातील घरं रिकामी करण्याकरिता मुंबई महापालिकेनं नोटीस बजावली होती. मंगळवारी दरडीचा भाग कोसळला तेव्हा सुमारे चार घरं खचली, तर बुधवारी आणखी दोन रिकामी घरं कोसळली आहेत. मुंबईत निसरड्या डोंगर उतारावर वसलेल्या झोपड्यांमध्ये अनेक कुटुंब जीव मुठीत घेऊन राहत आहेत. दरवर्षी पावसाळ्यात या झोपड्यांवर दरड कोसळण्याचा धोका असतो. मुंबईत अशी सुमारे दोनशे ठिकाणं आहेत. यापैकी काही ठिकाणं अति धोकादायक आहेत. दरड कोसळण्याची शक्यता असलेली सर्वाधिक ठिकाणं ही पूर्व उपनगरात आहेत.